अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने, आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही श्री स्वामीचरणी प्रार्थना करूया. आणि जे कोणी स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त बघा बरेचसे सेवेकरी आपले गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत आणि गुरुचरित्र पारायणाचे सांगतात. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की यावेळी आपण दत्त जयंतीच्या ज्या सप्ताहामध्ये गुरुचरित्राची सांगता आपण 8व्या दिवशी करतो, पण विशेष महत्त्वाची गोष्ट यावेळेस आपल्याला म्हणजे स्वामी पुण्यतिथी निमित्त आपल्याला गुरुचरित्राची सांगता हे स्वामी पुण्यतिथीच्या दिवशीच करायची आहे. म्हणजे स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला 10:30 वाजताचा स्वामींसाठी नैवेद्य करायचा, गुरुचरित्रासाठी नैवेद्य करायचा, गाईसाठी एक नैवेद्य करायचा, असे 3 आणि एक कुलदेवतेसाठी आपले नैवेद्य, असे एकूण 4 नैवेद्य आपल्याला 4 ताटं करायचे असतात. आणि हे ताटं 4 केल्याच्या नंतर आपल्याला आरती करायची 10:30ची, जी स्वामीची 3 आरती असतात ती जी सकाळची आरती. आणि अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्राची सांगता करायची, नैवेद्य करायची, 10:30ची आरती करायची, एक जोडपं जेवू घालायचं आणि जे गाईचं गाईला नैवेद्य द्यायचं आणि जो तुम्ही दत्त महाराजांना ठेवणार आहेत, जो तुम्ही पोथीसाठी ठेवणार आहेत गुरुचरित्राच्या, ते सर्व आपण सर्वांनी आपल्या घरातल्यानी प्रसाद म्हणून भक्षण करायचं. आता अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे, गुरुचरित्राची सांगता करायची. आता नैवेद्यात विशेष महत्त्वाचं, तुम्ही जर पुरण करत असल्या तर पुरण म्हणजे सर्व नैवेद्य येतात, त्याला नावच आहे पुरण नैवेद्य, म्हणजे पूर्ण नैवेद्य त्या पुरणामध्ये येत असतात. त्यामुळे आपल्याला एकतर पुरणाचा नैवेद्य करा किंवा आपण स्वामींना आवडणारे श्रीखंड करू शकतो, बेसनाचे लाडू करू शकतो किंवा यापैकी तिन्हीपैकी कोणताही एखादा नैवेद्य करा. आणि तिन्ही नाही जमले तुम्हाला तर कोणताही एखादा गोड पदार्थ करून स्वामींसाठी नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे दत्त महाराजांसाठी आणि गुरुचरित्राच्या पोथीसाठी. अशा प्रकारे आपल्याला स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी म्हणजे 6 मेच्या दिवशी काय करायचे आहे, आपल्या गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. तुम्ही जर केंद्रात बसले असले तर आपल्याला काहीच हरकत नाही, तिथे सर्वांच्या परीने एकत्रच एकच नैवेद्य दाखवतात सगळ्यांच्या पोथ्यांसाठी आणि तिथेच आरती आपली होती, त्यामुळे आपल्याला मग घरचा असा काही प्रश्न पडतच नाही. मग आपल्याला जोडी पण जेवू घालायची गरज नाही, कारण दक्षिणा स्वरूपात आपण जोडीच्या नंतर तिथे काही टाकू शकतो, प्रसाद करू शकतो किंवा तिथल्या प्रसादात आपण काही जास्तीचा प्रसाद पण ठेवू शकतो की आपल्याला आपल्या गुरुचरित्र पारायणाचं फळ मिळण्यासाठी. अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता कधी करायची आहे, स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी. आणि विशेष महत्त्वाचं बघा, आता बऱ्याच जणांना या 7 दिवसामध्ये स्वामी महाराजांची कृपा आशीर्वाद प्राप्त होण्याची संधी मिळालीच नसेल, म्हणजे कशी तर कुणालाच आपल्याला मिळालं नसेल की काय एखादा मंत्रस्तोत्र पठण करायला किंवा प्रहर सेवा घ्यायला, स्वामी केंद्रामध्ये होणारे याग करायला किंवा आपण जो गुरुचरित्र पारायणाला बसेल असं काहीही मिळालं नाही, कोणत्या नाही तर कोणत्या अडचणी आत आल्या किंवा ते संभव झालं नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांचा जप ध्यान काहीतरी करायचं त्या दिवशी. त्या दिवशी तुम्ही जर केंद्र जवळपास असेल तर जा तिथे 10:30च्या आरतीला, आरती सेवा रुजू करा स्वामींच्या चरणी. तिथे तर आरतीमध्ये सर्वच प्रकारचे आपल्याला काय मंत्रस्तोत्र तर पठण होतात, पण त्याचबरोबर बघा आपल्याला दिवसभर एक मंत्रस्तोत्र पठण करायचं आहे. म्हणजे तो कोणता मंत्रस्तोत्र पठण करायचं हे बघा दिवसभर. आता तुमच्याकडून या 6 दिवसात सेवा घडल्या नाही, आणि जरी तुमच्याकडून 6 दिवसात सेवा या घडल्या असतील 7 दिवसात, तरीही तुम्ही काही हरकत नाही की हा मंत्रस्तोत्र पठण केलं तर. आता मंत्रस्तोत्र कोणता म्हणायचं, मंत्र कोणतं म्हणायचं मी तुम्हाला सांगते बघा. तुम्ही स्वामी चरित्राचं वाचन करतच असाल करा, किंवा स्वामी चरित्र वाचण्यासाठी वेळ नाही, आम्ही एका जागेवर बसून वाचू शकत नाही, तर मग तुम्हाला काय करायचं आहे बघा, त्या दिवशी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हा मंत्र म्हणा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ दिगंबरा हा मंत्र सुद्धा आपण दिवसभरातून चलत फिरत म्हणू शकतो किंवा एका जागेवर बसून एक स्वामींची आपण ह्या मंत्राची माळ करू शकतो. आणि आपला श्री स्वामी समर्थ हा मंत्र तर आपल्याला अखंड आपल्या नावात आपल्या जिभेवरच जणू असतो आणि आपण सतत तो नामस्मरण मनातल्या मानशी करत असतो आणि उच्चारत पण असतो. अशा प्रकारे आपल्याला त्या दिवशी सांगता करायची आहे आणि हा मंत्र एक आपल्याला उच्चार करायचा आहे. बघा, स्वामी पुण्यतिथी, दत्त जयंती असाधारण असं महत्त्व आहे या गोष्टीला. आणि दत्त महाराज जेव्हा यावेळेला दत्त महाराजांचा श्रीपाद श्री वल्लभ अवताराच्या नंतरचा नरसिंह सरस्वती अवतार कर्दळीवनामध्ये गुप्त झाले आणि कर्दळीवनातून ते स्वामी रूपामध्ये प्रगट झाले. आपण सर्वांनाच माहीत आहे स्वामी याच्यामधून आपल्या स्वामी चरित्रामधून. आता त्यांची पुण्यतिथी पण बघा, जयंती पण याच महिन्यात होती आणि पुण्यतिथी पण याच महिन्यात आहे. त्यामुळे चैत्र महिन्याला एक विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि आपल्या मराठी महिन्याचा बघा काय आहे, हा पहिला, आता मराठी वर्षातला पहिला महिना आहे चैत्र महिना. यात आपला गुढीपाडवा असतो, यात आपली चैत्र नवरात्र असते. अशा वेगवेगळ्या प्रकाराने हा चैत्र महिना असा खूप असा भाग्यशाली, म्हणजे खूप असा आपल्याला जास्त पुण्यदायी आहे. आणि आपलं भाग्य कमवण्यासाठी, आपल्याला पुण्य कमवण्यासाठी, आपलं भाग्य उजळण्यासाठी सतत आपल्याला नामस्मरणात देवी देवतांच्या ठेवण्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर बघा आपल्या स्वामींची पुण्यतिथी, स्वामी जयंती याच महिन्यामध्ये आल्या कारणाने या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे आपण स्वामी पुण्यतिथीमध्ये सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण केलं असेल किंवा काही कारणास्तव आपलं राहिलं असेल तरीही तुम्ही अशा चलत फिरत जरी स्वामींच्या सेवा केल्या ना तरीही स्वामी आपल्या चरणी त्या सेवा रुजू करून घेत असतात आणि आपल्याला त्याचं फळही देत असतात. बघा, तुमच्याकडून पुनर्सेवा जर झाली नसेल ना तर खरंच भाग्य ज्याचं आहे का त्याच्याकडूनच पुनर्सेवा घडवून स्वामी आणतात. मी मी करतो कोणती सेवा म्हटल्यानं होत नाही. ज्या वेळेला स्वामींना वाटतं तुमच्याकडून ही सेवा करून घ्यायची, त्यावेळेला स्वामी तुम्हाला त्या सेवेपर्यंत पोहोचत असतात आणि तुमच्याकडून करून घेत असतात. म्हणून तर तुमच्याकडून कोणतीही सेवा झाली नाही, आपल्याकडे लग्न होतं, कोणता कार्यक्रम होता, दुसऱ्या काही अडचणी होत्या, असो काही असो, पण स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही हा एक मंत्र म्हणा, केंद्रात आरतीसाठी जा, गुरुचरित्र पारायणाला बसले असाल तर अशा प्रकारे गुरुचरित्राची सांगता करा. असा एक मंत्र पण आपण दिवसभर जप करत राहायचा आहे. कारण बघा, दत्त आणि स्वामी एकच आहेत आणि त्या दोघांचे नामस्मरण म्हणजे दोन्ही नामस्मरण त्या मंत्राद्वारे आपण म्हणत आहोत. त्यामुळे मंत्र हा अद्भुत प्रभावशाली झालेला आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ दिगंबरा. म्हणजे स्वामींना आपण म्हणत आहोत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ दिगंबरा. हा मंत्र आपण पुन्हा दिवशी म्हणायचा आहे स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी. बघा, खरंच स्वामींचे जे सेवेकरी असतात, स्वामीचे जे भक्त असतात, ते स्वामीपर्यंत पोहोचण्यासाठी, स्वामींच्या सेवा करण्यासाठी कुठलाही विचार करत नाहीत आणि स्वामीच्या सेवा हे आपल्या मनातून श्रद्धेतून भक्तीतून ज्या काय करतो ते स्वामी रुजू करून घेत असतात. बघा, त्यांनी आपल्या गुरुचरित्र पारायणात तुम्हाला माहीत आहे की मल्हारराव होते, त्यांनी काय केलेलं होतं की मालोजी पंतांनी त्या मल्हाररावनी स्वामींना नेण्यासाठी म्हणजे राजापर्यंत त्या नेण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. स्वामींना स्वामींच्या एका वाड्यामध्ये त्यांनी गुरुचरित्र पारायण आरंभ केला, पण तरीही स्वामी तिथे गेले का? नाही गेले. आणि त्यांनी कित्येक वेळा स्वामींना नेण्यातून नेण्याचा विचार केला, स्वामी झोपेत असताना, निद्रा अवस्थेत असताना त्यांना, तरीही स्वामी त्यांच्याकडे गेले नाही. स्वामींना काय आवडते? फक्त भक्ती आवडते. त्यांनी किती गुरुचरित्र पारायण केले होते? बरेच केले होते, पण तरीही स्वामी त्यांच्या वाड्यात स्वामींनी पाऊल टाकलं नव्हतं. आणि असं नाही की आपण गुरुचरित्र पारायण करतो ते भक्तीतून श्रद्धेतून करतो, त्यांना काहीतरी मिळवण्यासाठी म्हणजे स्वामींना नेण्यासाठी त्यांनी ते केलं होतं. तिथं त्यांना ते बक्षीस भेटणार होतं स्वामींना आणल्याच्या नंतर त्यांच्यासमोर. त्यामुळे त्यांनी हा अशा प्रकारे स्वामींना ढोंग म्हणजे असं की भक्ती नसताना जे काही सेवा करतो तर त्या सेवा म्हणजे आपल्याला काही मिळवण्यासाठी. आता बघा, सर्वांनाच प्रपंच आहे, सर्वांनाच आपल्याला संसार आहे आणि काही नाही तिथे आपण स्वामी पुढे मागतच राहतो. ही गोष्ट वेगळी झाली, पण दुसऱ्यांकडून आपल्याला पुरस्कार स्वरूपात मिळण्यासाठी स्वामींची वरवर सेवा करणारं हे स्वामीला आवडत नाही, भले ती गुरुचरित्र पारायण का असना. त्यामुळेच तर स्वामी त्या वाड्यात कधीच पाऊल टाकलं नाही. म्हणून आपण तुम्हाला सांगत आहे की तुमच्याकडून जर 7 दिवसात सेवा नाहीच घडली तर स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही हा मंत्र जप करा आणि स्वामी गुरुचरित्राचे पारायणाला बसणार आणि अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. कोण्या दिवशी करायची आपल्याला? 6 मेला स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी. जर जवळपास केंद्र असेल तर तिथे आवर्जून भेट द्या. 10:30ला आरतीची सेवा असते, ती स्वामीचरणी रुजू करा किंवा दिवसभरातल्या ज्या त्रिकाल आरती असतात त्यात कोणत्याही एका आरतीला जा आणि स्वामीचरणी आपली श्रद्धा, आपली भक्ती ही काय करा, रुजू करा. कारण स्वामी सेवा बघा, जर दत्त जयंती असो, स्वामी पुण्यतिथी असो किंवा स्वामी जयंती असो, अनेक अशा आपल्या ज्या सेवा असतात ते काही मुख्य काही स्वामींचे ठराविक उत्सव असतात, त्या उत्सवामध्ये आपण ज्या काही सेवा करू, त्या दिवशी ज्या सेवा करू त्या स्वामीला खूप अशा आवडणाऱ्या असतात. कारण उत्सवामध्ये आनंदामध्ये आपण जे काही थोडंसं नामस्मरण करू ना ते स्वामी स्वीकारत असतात. म्हणून तर आपल्याला कुठलाही मनात खंत ठेवायची नाही की माझ्याकडून एवढे दिवस सेवा झाली नाही, मग आता मला सेवा ही करायची होती, आता कसं करणार, असं मनामध्ये आपल्याला वाटत असतं. म्हणजे सर्व तुम्ही तुमच्या मनातली खंत काढा आणि हा मंत्र जप करा. स्वामी केंद्रात नाही जाणं झालं तर घरी तुम्ही स्वामींची आरती करू शकता. पारणाला नाही बसलं तरीही तुम्ही स्वामींना नैवेद्य करून 10:30 वाजता स्वामींची आरती तुमच्या घरी पण करू शकता आणि हा मंत्र जप करू शकता. स्वामी चरित्र वाचू शकता. असं कुठलंही बंधन नाही स्वामीच्या सेवेमध्ये. त्यामुळे स्वामी सेवेकऱ्यांना आपल्याकडून काही सेवा नाही झाली तर तुम्ही खरंच नाराज होऊ नका आणि अशा प्रकारे सेवा स्वामींच्या चरणी रुजू करता. कारण करता करुता तुझे स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मी मनाची नशेची. आणि स्वामी ज्या वेळेला आपल्याकडून सेवा करून घेतात ना त्यावेळेला ते कुठल्या तरी मार्गाने घेत असतात. त्यामुळे मी पण सोडायचा आणि सर्व काही आपल्या स्वामीवर सोडायचं असतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामीचरणी अर्पण करूया आणि आजचे व्हिडिओ इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.